नमस्कार बालमित्रांनो, गणिताची भीती वाटतेय की पाढे पाठ असूनही त्यांचा वापर कुठे करायचा हे समजत नाहीये. काळजी करू नका, मी आहे तुमची मराठी लेक्चरवाली आणि आज आपण खेळत खेळत शिकणार आहोत इयत्ता पाचवीचा सर्वात महत्त्वाचा धडा विभाज्य आणि विभाजक. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला भागाकार आणि पटीतील संख्या यात कधीच अडचण येणार नाही. चला तर मग वही आणि पेन काढा आणि सुरू करूया. सुरुवातीला आपण पाहूया विभाजक म्हणजे काय. समजा माझ्याकडे बारा चॉकलेट आहेत आणि मला ती समान वाटायची आहेत. मी ती एकाला देऊ शकतो किंवा दोघांना सहा सहा करून चॉकलेट देऊ शकतो. दोघांमध्ये मी काय केले, सहा सहा चॉकलेट वाटली. त्यानंतर मी तिघांमध्ये चार चारचे गट केले. ह्या चार चॉकलेट मी एकाला दिली, ही चार चॉकलेट एकाला दिली आणि ही चार चॉकलेट मी एकाला दिली. त्यासोबतच मी सहाचे गट केले. हे सहा चॉकलेट एकाला दिले आणि हे सहा चॉकलेट दुसऱ्याला दिले, किंवा हे सगळे चॉकलेट मी काय केले रे, एकाला देऊन टाकले. म्हणजे मी ती एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा, म्हणजे ती मी बारा जणात सारखी वाटू शकते. ज्या संख्येने दिलेल्या संख्येला निःशेष भाग जातो म्हणजेच बाकी शून्य उरते, त्या संख्येला त्या संख्येचा विभाजक म्हणतात. उदाहरण दुसरं उदाहरण काय, मला आता काय करायचे, आठचे विभाजक शोधायचे. आठचे तर आठ हे कोणाकोणाच्या पाड्यात येतात? आठ येतात एकच्या पाड्यामध्ये, त्यानंतर येतात दोनच्या पाड्यामध्ये, त्यानंतर येतात चारच्या पाड्यामध्ये आणि त्यानंतर येतो आठ हा आठच्या पाड्यामध्ये. म्हणजेच काय, आठ एके आठ, बे चोक आठ, चार दुने आठ, हे झाले आठचे विभाजक. पुढील उदाहरण आहे तीसचे विभाजक. आता मला काय करायचे रे, तीसचे विभाजक शोधायचे आहेत. तर आता बघा रे, तीस हा अंक कोणाकोणाच्या पाड्यात येतो? तर बघा रे, एकच्या पाड्यात येतो, त्यानंतर दोनने तीसला भाग जातो, म्हणजेच बघा रे, बे एके बे, हातचा उरला एक आणि बे पंचे दहा, म्हणजे काय रे, दोनने तीसला भाग जातो. त्यासोबतच तीसला आणखी कोणत्या संख्येने भाग जातो? तीनने भाग जातो, तीन दहा तीस. त्यासोबतच पाचने भाग जातो, पाच सक तीस किंवा सहा पंचे तीस म्हणजे पाच आणि सहा. त्यासोबतच दहा या संख्येने भाग जातो, त्यानंतर पंधरा ह्या संख्येने भाग जातो आणि तीस ह्या संख्येने भाग जातो. म्हणजेच तीसचे विभाजक काय काय झाले रे? एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, पंधरा, तीस. हे काय झाले रे? तीसचे विभाजक. आता वळूया विभाज्यकडे. विभाज्य म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर त्या संख्येचा पाढा. जेव्हा एखाद्या संख्येला दुसऱ्या संख्येने भागल्यावर बाकी शून्य उरते तेव्हा त्या मोठ्या संख्येला विभाज्य म्हणतात. उदाहरणार्थ पाचचे विभाजक सांगा. आता पाचचे विभाजक म्हणजे काय रे? पाचचे विभाज्य काय आहे रे? की पाचचा पाढा लिहायचा. पाच एके पाच, पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. असेच हे काय होत राहतात रे? पुढे वाढत जातात. म्हणजे काय आहेत हे? अनंत आहेत. बघा, विभाजक आहेत, हे विभाजक काय असतात रे? मर्यादित असतात. पण हे जे काही विभाज्य आहे हे अनंत असतात, हे अमर्याद असतात. लक्षात आलं का तुम्हाला? तसंच आता मला काय करायचं आहे? मला घ्यायचं आहे बाराचे विभाज्य. मग काय करायचं रे? बाराचा पाढा म्हणायचं. बारा एके बारा, बारा दोने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारी पंचे साठ. असेच काय होतात रे? हे अनंत आहेत. म्हणजे ह्या संख्या काय आहेत रे? बाराच्या पटीत अनंत आहेत. हे काय झालं? विभाज्य. मोठ्या संख्या आल्या की भागाकार करत बसायला वेळ लागतो, तेथे कामाला येतात कसोट्या. सगळ्यात सोपी आणि पहिली कसोटी म्हणजे दोनची कसोटी. बघा, दोनच्या कसोटीचा नियम काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असतो त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो. आता उदाहरणार्थ जे काही उदाहरण आहे ते काय आहे रे, की मी काय केले की अशी संख्या घेतली की जिच्या एकक स्थानी काय आहे रे? शून्य, दोन, चार. म्हणजे मी उदाहरण घेतलं चोपन्न, त्यानंतर काय घेतलं मी दोनशे अठ्ठ्याण्णव, एक हजार तीस अशा संख्या घेतला की ज्याच्या एकक स्थानी काय आहे रे? चार, आठ, शून्य. ही काय झाली? दोनची कसोटी. मित्रांनो, फक्त शेवटचा अंक बघा, जर तो सम असेल तर डोळे झाकून सांगा की याला दोनने भाग जाणारच. आता वळूया पाचच्या कसोटीकडे. पाचचा पाढा आठवा बरं. पाच एके पाच, पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. काय दिसतं तुम्हाला? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही अंक असतो त्या अंक अंक संख्येला पाचने निःशेष भाग जातो. उदाहरणार्थ पंच्याहत्तर, एकशे वीस, चारशे पंच्याण्णव. ह्या संख्येच्या एकक स्थानी काय आहे रे? पाच किंवा शून्य. ज्या संख्येच्या शेवटी पाच किंवा शून्य आहे तिथे पाचची कसोटी लागू होते. ही तर सगळ्यात लाडकी कसोटी आहे, कारण ही ओळखणं सर्वात सोपं आहे सोपी आहे. बघा, दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी फक्त शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. बघा, उदाहरणामध्ये मी काय घेतलं, शंभर, पाचशे चाळीस, नऊ हजार ऐंशी. बघा, जर शेवटी शून्य आहे तर ती काय आहे रे? दहाची कसोटी. आणि जर शेवटी शून्य नसेल तर त्या संख्येला दहाने भाग जाणार नाही. हे काय आहे रे? सगळ्यात साधी आणि सोपी कसोटी. ह्या धड्याचा पुढचा भाग म्हणजे मूळ आणि संयुक्त संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे विभाजक फक्त एक आणि तीच संख्या असते. एक म्हणजे काय की उदाहरणार्थ बघा रे, की दोन ही संख्या एकतर ती एकच्या पाड्यात येते किंवा ती दोनच, म्हणजे तिचा विभाजक फक्त काय आहे रे? एक, दोन ही संख्या आणि एक एक ही संख्या. त्यासोबतच असे कोणते कोणते अंक आहेत तर तीन, तीन फक्त हा एकच्या पाड्यात येतो आणि तीनच्या. त्यानंतर न पाच, सात, अकरा ह्या काय आहेत रे? मूळ संख्या आहेत. म्हणजेच काय रे, एकतर त्या एकच्या पाड्यात येतात किंवा तीच संख्या असते, म्हणजेच काय आहे ती मूळ संख्या. त्यानंतर दुसरं काय आहे रे? संयुक्त संख्या. ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात. उदाहरणार्थ बघा, आता चार हा अंक आहे, हा दोनच्याही पाड्यात येतो, एकच्याही पाड्यात येतो आणि चारच्याही पाड्यात येतो. त्यासोबतच दुसरं उदाहरण काय आहे? सहा अंक. सहा अंक दोनच्या पाड्यात येतो, तीनच्या पाड्यात येतो, एकच्या पाड्यात येतो आणि सहाच्या ही पाड्यात येतो. म्हणजेच काय, ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात. अजून कोणकोणत्या संख्या आहेत? उदाहरणार्थ आठ आहे, नऊ आहे. ह्या संख्यांचे काय आहेत रे? दोनपेक्षा जास्त विभाजक आहेत. त्यानंतर आता सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे अशा दोन किंवा अधिक संख्या ज्यांचा एकमेव सामायिक विभाजक फक्त एक असतो. म्हणजे ज्या कोणत्याही दोन संख्या आहे त्यांचा सामायिक विभाजक काय असतो रे? एक असतो. आता उदाहरण पाहूया की उदाहरण काय आहे रे. मी पहिल्यांदा घेतलं चार. आता चारचे विभाजक काय आहेत रे? चारला कोणत्या कोणत्या पाड्यात येतो चार? एकच्या, दोनच्या आणि चारच्या. त्यासोबतच मी घेतला नऊ हा अंक. आता नऊ कोणाकोणाच्या पाड्यात येतो? तर नऊ येतो एकच्या पाड्यात, त्यासोबतच तीनच्या आणि त्यानंतर येतो नऊच्या. म्हणजेच काय, ह्या दोघांमध्ये फक्त हा जो काही एक आहे हा चारमध्येही आहे आणि हा नऊमध्येही आहे.
म्हणजेच ह्या दोघांमध्ये फक्त एक हा अंक सामायिक विभाजक आहे, म्हणून चार आणि नऊ ह्या दोन सहमूळ संख्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण विभाज्य, विभाजक आणि कसोट्या अगदी सोप्या भाषेत समजून घेतल्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. गणिताचा असाच सोपा अभ्यास करण्यासाठी पाहत रहा मराठी लेक्चरवाली. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत हसत रहा आणि अभ्यास करत रहा. धन्यवाद.